नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा शिक्षकांबद्दलचा आहे. त्यामध्ये असं म्हटलं आहे की शिक्षकांना जुनी pension योजना आहे मिळणार नाही, त्या संदर्भातला हा आजचा व्हिडिओ आहे. चला व्हिडिओ आता आपण सविस्तर बघूयात नेमकं काय आहे त्या व्हिडिओमध्ये. राज्य शासनाने दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची जी जाहिरात आहे किंवा अधिसूचना आहे त्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना लागू करण्याचा निर्णय संख्येनं दोन हजार तेवीस प्रकरण क्रमांक एक्केचाळीस सेवा चारनुसार घेण्यात आला आहे. परंतु या शासन निर्णयातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी यांना हे रीतसर वगळण्यात आलेले आहे, अशी माहिती शिक्षक भारतीचे राज्य सचिव तथा शिक्षक नेते सुनील गाडगे यांनी दिली. वास्तविक पाहता दोन हजार पाच पूर्वी किंवा दोन हजार पाच नंतर नोकरीस लागलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी pension योजना ही लागू करावी ही मूळ मागणी शिक्षक भारती संघटनेच्या वतीने करण्यात आली होती व त्यासाठी शिक्षक भारती संघटनेने अनेक आंदोलने सुद्धा केलीत. परंतु सदरचा शासन निर्णय पारित करताना मुद्दामहून जनतेची दिशाभूल करत या शासन निर्णयात केवळ राज्य सरकारी अधिकारी व कर्मचारी यांचा उल्लेख करत असताना शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसेच निमशासकीय कर्मचाऱ्यांना सरकारकडून डावलण्यात आले आहे व या निर्णयाचा फायदा केवळ बोटावर मोजण्या इतक्या लोकांनाच होणार आहे. त्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाटही निर्माण झालेली आहे. कारण खरे पाहिले तर दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी व त्यापूर्वी अधिसूचना किंवा जाहिरात निघालेल्या व नोकरीस रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची संख्या अल्प असून या उलट दोन हजार पाच पूर्वी व दोन हजार पाच नंतर नोकरीस लागलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या हजारांच्या संख्येत आहे. ज्यामध्ये दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित शाळेवर नोकरीस लागलेले परंतु नंतर टप्पा अनुदान मिळालेल्या अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही pension योजना लागू होणे गरजेचे आहे व त्यासाठी हजारो शिक्षक मागील अनेक वर्षापासून वेळोवेळी आंदोलने करत होते. परंतु या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना डावलून केवळ जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याच्या हेतूने बोटावर मोजण्या इतक्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या नावे सदरचा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय काढून शासनाने शिक्षकांना जाणीवपूर्वक डावलले आहे. त्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाव नाराजी पसरली असून या शासन निर्णयाचा अनेक तज्ज्ञ शिक्षक व कर्मचारी मंडळींनी अन्वयार्थ काढत सदर शासन निर्णय हा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच निमशासकीय कर्मचारी यांना विरोधी असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे शिक्षक नेते तथा शिक्षक भारतीचे राज्य सचिव शिक्षक व कर्मचाऱ्यांना डावलणारा सदरचा शासन निर्णय बदलून नवीन शासन निर्णय निर्गमित करण्याची मागणी राज्य शासनाकडे केली आहे. तरी व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.